SANGLI लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा जाहीर पाठिंबा. संजय काका पाटील यांना मत म्हणजे संविधानाच्या विरोधात मत, जिल्हा अध्यक्ष जैलाब शेख यांचा भाजप पक्षावर घणाघात. SANGLI लोकसभा निवडणुकीच्या या महासंग्रामात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मोठ्या प्रमाणात काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, आरपीआय आठवले गट तसेच सामाजिक संघटना आणि रिपब्लिकन चळवळींच्या पक्षाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. आज SANGLI लोकसभा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना संविधानाच्या रक्षणार्थ महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी SANGLI जिल्हा यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिला आहे. आज याची माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष SANGLI जिल्हा अध्यक्ष जैलाब शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी जमीर शेख, अजय बाबर, लुकमान मुल्ला, शाबाज सय्यद साद गवंडी, अमीर मुजावर, फारुख चौगुले, फिरोज शेख, नाशिर शेख, फिरोज शेख यांच्यासह जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते. संविधान रक्षणार्थ विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. खासदार संजय काका पाटील यांना मत म्हणजे संविधानाच्या विरोधात मत असल्याचा घणाघात जैलाब शेख यांनी केला आहे. विशाल पाटील हे विजयी झाले तर SANGLI जिल्ह्यातील जनतेला न्याय मिळेल. केंद्र सरकार आणि राज्य सरकार अपयशी ठरलेलं असून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना वाढता पाठिंबा म्हणजे विजय निश्चित आहे. विशाल पाटील हे तीन लाख मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष जैलाब शेख यांनी व्यक्त केला आहे.
SANGLI जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांना आम्ही पाठिंबा देत आहे. पाठिंबा देण्या पाठिंबाचा एकच उद्देश आहे की रिपब्लिकन जनता असू दे, बहुजन जनता असू दे, आज सर्व समावेशक जनता आज विशाल पाटील यांना हे यांची निवडणूक आज मा सगळे जनताने हातावर घेतलेली आहे. आज देशात मिरज, SANGLI, कोपाड महापालिका असेल, मिरज पूर्व भाग असेल, या ठिकाणी जत भाग असेल, सगळं पाण्याचा प्रश्न आलेला आहे. एवढे दिवस याच्या प प अगोदरचे जे खासदार होते या सर्व ठिकाणी त्यांनी अपयशी ठरलेले आहे. आज स ज्या महाराष्ट्राला मुख्यमंत्रीपद वसंतदादा, स्वर्गीय वसंतदादा स्वातंत्र्य सेनानी होते, असल्या थोर विचारांच्या स्वातंत्र्य सेनाचे घरीमध्ये वसंतदादाचे नातू हे विशालदादा पाटील यांनी हे निवडून गेल्यानंतर SANGLI जिल्ह्याला न्याय मिळेल, मिरजेला स्वतंत्र डिव्हिजन मिळेल. मिरज हे आरोग्य पंढरी आहे आणि चांगल्या इथे वैद्यकीय सेवा शासनामार्फत होऊन अनेक प्रश्न इथं सुटतील. तरुणांना बे बेरोजगार आहे. आज देशाची प परिस्थिती बघितली तर भयावह परिस्थिती भयावह आहे. आज सिलेंडरचा भाव गगनाला भिडलेला आहे, पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेले आहे, विजेचा भाव गगनाला भिडलेला आहे. शेतकऱ्याला की शेतमालाचा मालाचा भाव मिळत नाही. शेतकरी शेतमालाचा भाव मा मागत असताना त्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांच्यावर काट्या उगारले जातात. हे केवढं मोठं अपयश आहे केंद्र आणि राज्य सरकारचं. कारण माझा शेतकरी बांधव तो पिकवतो म्हणून आपण खातो, ऊसाला भाव मिळत नाही, शेताला भाव मिळत नाही. आणि आज अनेक ठिकाणी आरक्षण त्यांनी सगळे नष्ट केलेलं आहे, पण सुशिक्षित सुशिक्षित दलित समाज आहे त्यांचं ते नोकऱ्यामधलं त्यांचं आरक्षण समोर आहे. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, त्यांना कायम असा कायद्यामध्ये करून त्यांना कायमस्वरूपी आरक्षण देण्याचं काम व्हायला पाहिजे. मराठा समाजाच्या लोकांवर पण त्यांनी लाट्या वगैरे सगळे चार्ज केलेलं आहे. या सर्व देशांना राज्य पातळीवर राज्य आणि केंद्र सरकार अपयशी ठरलेलं आहे. या अपयशीला एकच उत्तर म्हणून विशाल पाटील यांना भरघोस मताने निवडून आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांना आम्ही सगळे कार्यकर्त्यांना आदेश दिलेला की या विशाल पाटील यांचं जे लिफाफा आहे या चिन्हावर त्यांनी मतदान करून घरातील लोकांना मतदान बाहेर काढा आणि संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त लीड SANGLI जिल्ह्यात विशाल पाटीलला मिळणार. संविधान विरोधी आणि संविधानाच्या विरोधात ज्यावेळी त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते बोलत होते त्यावेळी संजय काका पाटील त्यांना का रोखलं नाही? कारण भाजपला मत म्हणजे संविधानाच्या विरोधात मत गेलं असं होणार आहे. म्हणून संविधानाच्या रक्षणासाठी भाजपचा पाडाव होणे फार गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी हे SANGLI जिल्ह्यामध्ये भाजपच्या विरोधात आणि विशाल पाटील यांच्याच समर्थनासाठी सगळ्यांनी मतदान करायचे असे आवाहन करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.